डी.व्ही गायकवाड प्राथमिक शाळेत प्रभारी केंद्रप्रमुख सुरेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण परिषद संपन्न झाली. यावेळी विविध विषयांवरती चर्चा होऊन त्यामध्ये निपुण भारत, पॅट परीक्षा याबाबत सुधीर मोटे सर, हजरत शेख यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. इंगोले सर यांनीही मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यास्मिन बागलकोटे मॅडम यांनी केले. सर्व विषयांवरती चर्चा होऊन आपापली मते यावेळी प्रत्यक्ष शिक्षकांनी व्यक्त केली. परीक्षाबाबतची शपथ ही घेण्यात आली. सर्व शिक्षकांनी या शिक्षण परिषदेत सहभाग नोंदवला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरीनं प्रयत्न केले पाहिजेत, असे प्रतिपादन यावेळी प्रभारी केंद्रप्रमुख सुरेश पवार यांनी बोलताना व्यक्त केले. त्याचबरोबर विषयतज्ज्ञ शिक्षिका कांबळे मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त करीत सर्व शिक्षकांना मार्गदर्शन केले. सर्व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा व विद्यार्थी हा सर्व गुणसंपन्न व्हावा, असे प्रतिपादन यावेळी कांबळे मॅडम यांनी व्यक्त केले. यावेळी केंद्रातील सर्व शिक्षक उपस्थित होते. माध्यमिक विभागाचेही सर्व शिक्षक यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्व शिक्षकांचा सत्कार या समयी करण्यात आला. त्याचबरोबर जे या केंद्रातून गेलेले शिक्षक आहेत त्यांचाही सन्मान यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार चौरे सर यांनी मानले.